मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना वापरण्यासाठी असलेले शौचालय अत्यंत घाण असून ते स्वच्छ करण्यासाठी सेलू नगरपालिकेने लक्ष वेधावे म्हणून नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर बुधवार 2 जुलै रोजी बेश्रमाची झाडे लावून या प्रकारचा निषेध नोंदविण्यात आला आहे. या करण्यात आलेल्या आंदोलनामुळे नगर परिषद परिसरात काही काळ गोंधळ निर्माण झाला होता. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू उपजिल्हा रुग्णालय येथे असलेले सार्वजनिक शौचालय अत्यंत घाण आहे. या उपजिल्हा रुग्णालयात रोज येणाऱ्या रुग्णांना व त्यांच्यासोबत असलेल्या नातेवाईक यांना या घाणेरड्या शौचालयामुळे मोठी गैरसोय होत आहे. नाकाला रुमाल बांधून देखील या शौचालयात बसता येत नसल्याने अनेक जण व त्यांचे नातेवाईक थेट उघड्यावर शौचाला बसत आहेत. शहरातील उपजिल्हा रुग्णालयात असलेले हे शौचालय साफ करण्यासाठी नगर परिषद सेलू यांना वारंवार सांगून देखील रुग्णांच्या या सुविधेकडे नगरपालिकेकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. या घाणेरड्या शौचालयामुळे लोकांचे आरोग्य धोक्यात येत असल्याने निषेध म्हणून आज बुधवार रोजी सेलू नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर बेश्रमाची झाडे लावून नगरपालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला. या करण्यात आलेल्या आंदोलनाची नगरपालिकेने दखल घेऊन उपजिल्हा रुग्णालयातील शौचालयाची साफसफाई केली नाही तर नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्याच्या खुर्चीला बेश्रमाचा हार घालण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. यावेळी जयसिंग शेळके, लालू खान, चंदू कदम, रफिक खन्ना, मोहन मोरे, मारुती ढोले, रोहित शेळके, ओम खेडेकरसह इतर उपस्थित होते. यावेळी आंदोलनकर्ते जयसिंग शेळके यांनी दिलेली प्रतिक्रिया याप्रमाणे.
उपजिल्हा रुग्णालय सेलू येथील सार्वजनिक शौचालय मागील अनेक वर्षापासून बंद आहे. या बाबतीत हे शौचालय दुरुस्त करण्यासाठी आम्ही नगर परिषदला निवेदन दिले होते, पण त्यांनी याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही नगर परिषदच्या दारामध्ये बेश्रमाची झाडे लावलेली आहेत. या उपरही त्यांनी काही कारवाई नाही केली तर सीओ साहेबाच्या खुर्चीला बेश्रमाचा हार घालण्यात येईल.
Narayani matching centre, Mondha, Selu.